सभापती या या लोकांमध्ये हिंमत आहे का त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं की संजय राठोड या तुमची कुठल्या मुद्द्यावर दिली याच उत्तर यांनी दिलं पाहिजे अरे मी तर माझी लढाई लढले मी माझी लढाई लढली आणि लढणार अनिल परब हिंमत आहे तुमची हिम्मत आहे का तुमच्या मध्ये सभापती महोदय मला विचारायचंय यांच्यात हिंमत आहे का यांनी यांच्या नेत्याला मला माझं नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देत आहे माझा प्रश्न अनिल परबांना त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून हो मला त्यांना विचारायचं तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित माझी जी, जी भूमिका आहे दोन वर्ष जे मी सहन केलं माझ्या परिवाराने सहन केलंय ना ते बघायला तुम्ही नव्हता आलात एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते पाय खेचायला शंभर लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी घाबरत नाही तुम्हाला तुमच्यासारखे छप्पन पायाला बांधून फिरते चित्रावाग समजलं काय सांगते तुम्हाला आणि इथे का असे मशिलाने आलेलो नाही नाहीत हे पण सांगते तुम्हाला आणि म्हणून मला सांगायचंय की हिंमत असेल तर यांनी विचारावं उद्धव ठाकरेंना का घेतला त्याचा का त्याला तुम्ही क्लीन चिट दिली यांनी क्लीन चिट दिली नसती तर आज ते जे म्हणतात ना ते झालं नसतं काही नाही मिळालं आमच्या घराघरावर येतात सगळं संपलं आणि जाता जाता काय म्हणले तिच्या नवऱ्याला पकडलं अरे आम्ही त्या ठिकाणी लढाई लढलो आम्ही जिंकलो माझा नवरा तिकडे सगळ्यातनं निर्दोष मुक्तता झाली आता याच्यावर फार घसेफोड करणाऱ्या एक बाई विचित्रपणे किंचाळत होत्या बाईंचा तसा तो नाद आहे बाई तशाच वागत राहतात बाईंच्या स्वभावाला औषध नाहीये परंतु मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने सांगितलं पाहिजे काल सोशल मीडियावर खूप धुमाकूळ चालू असताना अनेक लोक म्हणत होते की झोपडपट्टीतली भाषा वापरली झोपडपट्टीसारखं बोललं जाते परंतु अत्यंत विनम्रतेने सांगितलं पाहिजे की झोपडपट्टीला सुद्धा एक क्लास असतो झोपडपट्टीतली लोक काबाड कष्ट करतात पण ती प्रामाणिकपणे स्वतःची रोजीरोटी मिळवतात झोपडपट्टीतली लोक भलेही गरीब असतील परंतु ती लोक आपलं इमान विकणारी नसतात त्यामुळे कृपया वाघबाईंबद्दल बोलताना झोपडपट्टीचे उदाहरण कुणी देऊ नयेत वाघबाईंनी जो, जो आकडा सांगितला तो त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा एकूण आलेख बघितला असता हा आकडा थोडा कमी आहे कारण लोक अत्यंत कौतुकाने आकडेवारी जास्त देतात याचंही कृपया त्यांना भान असावं